पूजा म्हणते उपसरपंचाचे दुसऱ्या पोरीसोबतही होते लफडे. बीड जिल्ह्यातील लुका मसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येच्या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट समोर आलेला आहे. या घटनेनंतर चौकशीतून धक्कादायक माहिती समोर येत असून गोविंदचे दुसऱ्या पोरीसोबत लफडे असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून चार मैत्रिणींची चौकशीही करण्यात आलेली आहे. या चौकशीत अनेक गोष्टी समोर येत असून गोविंदची मैत्रीण पूजा हिने पोलिसांसमोर दिलेला जबाब चर्चेत आलेला आहे. गोविंद आत्महत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच कुटुंबियांचा आणि तिच्या नातेवाईकांचा आक्रोश होत होता. मात्र तपास जसजसा पुढे सरकत गेला तसतशी नवीन माहिती बाहेर येत आहे. गोविंदच्या मृत्यूनंतर पोलीस सतत तपास करत असून मैत्रिणींनी दिलेली साक्ष प्रकरण अधिक गुंतागुंतीची बनवत आहे. विशेष म्हणजे पूजा ही गोविंदची जवळची मैत्रीण मानली जात होती. तिच्यावरच संशय व्यक्त होत असल्याने तिनेही आपली बाजू पोलिसांसमोर मांडलेली आहे. तिच्या म्हणण्यानुसार गोविंद तिच्या मागे लागला होता, तिला त्रास देत होता. इतकेच नव्हे तर त्याचे इतर मुलींशीही संबंध होते. यामुळेच तिने त्याच्याशी अंतर ठेवले होते. पोलिसांनी पूजाच्या चार मैत्रिणींचेही जबाब नोंदवलेले आहेत. पोलीस तपासातून असेही समोर आलेले आहे की गोविंदच्या मृत्यूपूर्वी त्याचं पूजासोबतचं वाद झाले होते. काही नातेवाईकांनी दिलेल्या जबाबानुसार गोविंदच्या वर्तनामुळे घरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पूजा मात्र या प्रकरणात निर्दोष असल्याचा दावा करत आहे. तिचे म्हणणे असे आहे की तिने गोविंदला चुकीच्या मार्गावरून रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकत नव्हता. त्याच्या वागणुकीमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल या भीतीने तिने त्याच्याशी अंतर ठेवले. आणि याच प्रकरणी पोलिसांना काही धक्कादायक पुरावे मिळालेले आहेत. मोबाईलमधील मेसेजेस, कॉल रेकॉर्ड्स यामधून अनेक गोष्टी स्पष्ट होत आहेत. गोविंदने काही वेळा आत्महत्येची भाषा केली होती, तर काही ठिकाणी त्याने पूजाला धमकी सदृश बोललेही होते. त्यामुळे आत्महत्येमागील खरी कारणे मीमांसा समोर आणण्यासाठी पोलीस अधिक सखोल तपास करत आहेत. सध्या या घटनेमुळे गावात मोठी खळबळ उडालेली आहे. उपसरपंच पदावर असताना गोविंदने सामाजिक क्षेत्रात काम केले होते. त्याचे गावात काही प्रमाणात प्रभावही होता. त्यामुळे त्याच्या अचानक मृत्यूमुळे ग्रामस्थ धक्कादायक अवस्थेत आहेत. दुसरीकडे त्याच्या आत्महत्यामागे प्रेम प्रकरणाचं कारण असल्याने पोलीस तपासातून हळूहळू उघड होत आहे. मात्र अजूनही काही बाबी धूसर असून पोलिसांनी कोणताही अंतिम निष्कर्ष काढलेला नाही. पोलिसांचे म्हणणे आहे की अद्याप गोविंदच्या आत्महत्येला जबाबदार कोण हे निश्चितपणे सांगणे शक्य नाही. चौकशीतून अनेक धागेदोरे मिळत असले तरीही घटनेच्या मुळाशी जाण्यासाठी अजून वेळ लागेल. पुढील काही दिवसात या प्रकरणातील सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान पूजानेही आपल्या जीवाला धोका असल्याचा इशारा पोलिसांना दिला आहे. त्यामुळे तिच्या सुरक्षेचीही जबाबदारी पोलिसांवर आलेली आहे. या प्रकरणातील प्रत्येक घडामोड आता गावकऱ्यांसह जिल्ह्याभर चर्चेचा विषय बनलेली आहे. गोविंदच्या आत्महत्येच्या चौकशीचा निकाल काय लागतो, कोण दोषी ठरतो आणि कोण निर्दोष सुटतो हे पाहणे आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.